ऑर्थो किट दिलं होतं. अ, गेले चौ म्हणजे तीन वर्ष तो जाग्यावर बसून आहे, चौदा वर्षाचा मुलगा, त्याला चालता येत नाही, काहीच नाही. हे बिफोर आफ्टरचे फोटो आहे त्याच्यामध्ये. आणि अ, त्याला आता चालू करून तीन महिने कंप्लीट झालेले आहेत आणि बऱ्यापैकी, सॉरी, हां, हा फोटो चालू करून तीन महिन्यानंतर आता त्याचे अ, हात पण दोन्ही वर जात नव्हते, तर ते वर जायला लागलेत आणि पाय पण त्याचे उलगडलेत, म्हणजे बऱ्यापैकी हालचाल करतोय. त्याला पायाला चिंबुके जरी म्हणजे घुसले तरी त्याला कळत नव्हतं, मारलं तरी कळत नव्हतं. आता त्याच्या पायाला मुंग्या येतात आणि पाय वगैरे दुखतात ते त्याला अ, जाणवतं. आणि त्याचबरोबर त्याचा वेट सुद्धा आहे ना बसून बसून वाढलेलं होतं, तर वेट पण कमी झालेलं आहे. आणि स्वतः त्याची काकू इथं आलेली आहे आणि ते आपल्या बरोबर आता काम पण करत आहे. त्या दोन शब्द बोलते.
सगळ्यांना नमस्कार. मी स्वराज पुण्यावरून आले. मला हेमलता ताईने आणि स- अजय सरांनी आम्हाला मार्गदर्शन केलं अ, संजीवनी ज्यूसबद्दल आणि आम्ही त्या मुलाला चालू केलं, त्यामुळे त्याची बऱ्यापैकी हालचाल चालू झाली आणि लवकरच तो चालेल अशी आशा आहे आम्हाला. Thank you.